आपण अत्यंत महत्त्वपूर्ण तीन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. माहे मार्च महिन्याचे वेतन रमजान निमित्त 20 ते 22 मार्चपर्यंत करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. आंतरजिल्हा बदलीबाबत तसेच थकीत वेतनाबाबत आणखीन दोन महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. 9 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. माहे मार्च अखेर कामाचे निमित्त न देता राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2025चे वेतन रमजान ईद निमित्त 20 ते 22 मार्चपर्यंत कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. या संदर्भात विभागीय शिक्षण संचालक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर मार्फत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रक हे श्री शेख अब्दुल रहीम, संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशन यांच्या निवेदनपत्रानुसार निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रक हे माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे 1 यांच्या प्रती सादर करण्यात आलेलं आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की माहे मार्च अखेर कामाचे निमित्त न देता राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2025चे नियमित वेतन रमजान ईद सणानिमित्त दिनांक 20 ते 22 मार्च 2025पर्यंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबतचे श्री शेख अब्दुल रहीम, संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशन यांच्या निवेदन सदर कार्यालयामार्फत प्राप्त झालेले आहेत. तरी सदर निवेदनपत्रानुसार पुढील कारवाईस्तव सविनय सादर करण्यात आलेले आहेत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कार्यरत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात शिफारसी, थकीत वेतन अदा करण्याबाबत दोन महत्त्वपूर्ण GR निर्गमित झालेले आहेत. कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात शिफारशी व थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्गमित करण्यात आले आहेत. माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षक व यांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत निर्गमित शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की माननीय न्यायालय मुंबई औरंगाबाद येथे दाखल करण्यात आलेल्या अवमान याचिकानुसार 5 विशेष शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून सेवा समाप्तीपर्यंतच्या कालावधीत थकीत वेतन अदा करण्यासाठी अक्षरी 21,59,03,900 रुपये फक्त इतका निधी वितरित करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर थकीत वेतनाच्या रकमेची अन्वयता व परिगणना शिक्षक संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरण्यास मान्यता देण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात शिफारसी करण्यासाठी समितीने गठन. समग्र शिक्षा योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत शासनास शिफारसी करण्याकरिता समितीने पुनर्रचना करण्यात आली आहे. यामध्ये अपर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली 12 सदस्याची समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर समितीने करार कर्मचाऱ्यांच्या शासन सेवेत समायोजन तसेच अन्य प्रश्नाबाबत अन्य राज्यामध्ये सदर योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या करार कर्मचाऱ्यांची नियुक्ती, मानधन तसेच अन्य सेवाशर्ती याबाबत अभ्यास करून शासनास 3 महिन्याच्या आतमध्ये अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, आंतरजिल्हा बदली 2024-25 बाबत सुधारित वेळापत्रक जाहीर, जाणून घ्या सविस्तर. आंतरजिल्हा बदली सन 2024-25 बाबत सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहेत. सदर वेळापत्रकानुसार राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी व मी Vensys IT service private limited Pune यांना कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याबाबत ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 28/2/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीसाठी सुधारित धोरण शासनाच्या दिनांक 23/5/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन 2024-25 राबवण्याकरिता निश्चित करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार शिक्षकांची माहिती ही पोर्टलवर अद्ययावत करण्याचे अंतिम दिनांक ही 10 मार्च अशी असेल. तर जिल्हा परिषदांनी बिंदू नामावल्या तपासून घेणे, पोर्टलवर बिंदू नामावल्यावर रिक्त पदांची माहिती अपलोड करण्याचा कालावधी हा दिनांक 11/3/2025 ते 13/3/2025 असा असेल. तसेच शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा देणे, अर्जाची पडताळणी करण्यासाठी दिनांक 21 मार्च 2000 दिनांक 25 मार्च 2025पर्यंत कालावधी देण्यात आलेला आहे. तसेच न्यायालयीन प्रकरणे विभागीय आयुक्ताकडे अपील दाखल करण्याचे आलेले प्रकरणे बदलीबाबतचे स्पष्ट आदेश असल्यास या प्रकरणी प्रथमतः तपासून प्राधान्य देणे व आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करण्याचा अंतिम दिनांक 6/4/2025 अशी असणार आहे.